सर्वप्रथम सर्व अच्युत गोत्रीय परिवारास माझा सादर दंडवत प्रणाम. मार्गशीर्ष महिना हा उत्तम महिना मानला जातो, कारण याच पवित्र महिन्यामध्ये श्रीमद भगवद्गीता या पवित्र ग्रंथाचा ग्रंथाची जयंती या मार्गशीर्ष महिन्यातच येते आणि त्याचप्रमाणे श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार दिन सुद्धा याच मार्गशीर्ष महिन्यामध्ये येतो. मार्ग म्हणजे जीवनाला वेगळा आकार देऊन मनातली वासना दूर करणे व शीर्ष म्हणजे मन बुद्धी स्वच्छ करून स्वच्छ झाल्यामुळे देवाला अर्पण करणे, असं या मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व आहे, अशी पवित्रता आहे. या मार्गशीर्ष महिन्याला आध्यात्मिक क्षेत्रामध्ये जास्तच महत्त्व आहे. तर अशाच प्रकारे काहीतरी होण्याचा भाव आपल्या हृदयात नेहमीच असतो. मोठे व्हावं, चमकावं, नाव सर्वत्र झळकावं ही अपेक्षा मात्र सर्वांच्याच मनात असते आणि ती चुकीचं नाही आणि ती तसली अपेक्षा करणं काय चुकीचं आहे का? जीव हा मुळातच मुळातच सापेक्ष आहे, म्हणून तर गावात तात्या, आप्पा, नाना, काका, जिजा या उपाध्या आपण लावतो, त्यांनाही बरं वाटतं. ही आवड बालपणातच अंकुरित झालेली असते. लहान मुले पाहुणे घरात बसल्यावर मध्येच लुडबुड करतात, मस्ती करतात, तेव्हा घरातले नेहमीच म्हणतात, एरवी मुलं शांत असतात, पण असं कुणी आलं की त्यांची मस्ती करायला सुरुवात होते. असं का होतं? इतरांना वेधून घ्यावं हा त्यांच्यातला भाव असतो. आपल्याला ओळखावे, आपल्याला सन्मान द्यावा हा त्यांच्यामधला हेतू असतो आणि भविष्यातच ही हीच सन्मानाची भूक वाढते. त्यात अडथळा आला की क्रोध येतो, मोह येतो आणि माणूस आणि जीवनामधल्या ह्याच अपेक्षा वाढतात आणि माणूस जीवनात मिळालेल्या या भौतिक साधनाप्रती आपण हृदयातून खरोखरच संतुष्ट राहत नसतो आणि त्यांची आशा अपेक्षा अजूनच जास्त वाढायला लागतात आणि हीच भविष्यात हीच सन्मानाची अपेक्षेची भूक वाढते आणि त्यात अडथळा आला, ती पूर्ण नाही झाली की क्रोध येतो, मोह येतो, माणूस स्मृतिभ्रंश होतो व पुन्हा मोठा होता होताच माणूस लहान होऊन जातो. नंतर स्वतःच अडचणी निर्माण करून वेगळ्या मार्गाने चमकून जावं असं वाटतं. तेच खालचे वाकडेपण आपल्याला एका लीळेच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. लीळेच्या माध्यमातून एक उत्तम उदाहरण म्हणजे सहस्र अर्जुनाची एक सुंदर लीळा. श्री दत्तात्रय आपण या मार्गशीर्ष महिन्यानिमित्त श्री दत्तात्रय प्रभूंचं चरित्र, श्री दत्तात्रय प्रभूंच्या लीळा श्रवण करत आहोत आणि त्याच निमित्त आज आपण सहस्र अर्जुनाची एक लीळा ऐकणार आहोत. सहस्र अर्जुनाला सहस्र अर्जुन असं नाव का पडलं बरं? श्री दत्तात्रय प्रभूंच्या आशीर्वादाने त्या सहस्र अर्जुनाला सहस्र हात भेटले म्हणून त्याचं नाव सहस्र अर्जुन असे पडले. महिकावती नगरीत कार्तिक राजा राज्य करीत होता.
त्याला एक अतिशय शूर प्रतापी पुत्र होता. या कार्तिक पुत्राने शंकराची आराधना करून शंकराकडून अमृतकुपी मिळवली होती आणि तो तो हृदयात ठेवून अनेक पराक्रम गाजू लागला. हे अखटित पराक्रम पाहून दुष्ट विचाराने ग्रसलेल्या रावणाने कार्तिक पुत्राला जिंकण्याचे अनेक वेळा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी त्याच्या पदरी मात्र अपयश पडत गेलं. शेवटी त्यानेही शंकराला प्रसन्न करून घेतलं व शंकराकडून चौदा चौकड्याचं आयुष्य व लंका मागून घेतली. आणि या महादेवाच्या शंकराच्या वरप्रसादाच्या जोरावर त्या रावणाने लंकेमध्ये लंकेत राज्य स्थापन केले व त्याने आपल्या बावन्न कोटी राक्षस सेनासोबत महिकावती नगरीस वेढा दिला. कार्तिक पुत्र निकराने लढला, पण रावणापुढे टिकाव धरणे त्याला आता कठीण झालं होतं. शेवटी रावणाने त्या कार्तिक पुत्राची सर्व सेना मारली व त्याचे दोन्ही हात तोडून टाकले. त्याला महिकावतीच्या बाहेर हाकलून देण्यात आले. असा अपमानित झालेला रुंड भाऊ म्हणजेच हात नसलेला कार्तिक पुत्र दुःख करीत दशदिशांना भटकू लागला. भटकत भटकत तो सह्याद्री पर्वतावर आला. तिथे त्याला आधार सापडला. तो श्री श्री दत्तात्रय प्रभूंची भावपूर्वक आराधना करू लागला. त्याने श्री दत्तनामाचं चिंतन केलं, त्यांचं स्मरण केलं आणि त्यांच्या या स्मरण करीत करीत थोर तप केलं. शेवटी श्री दत्तात्रय प्रभूंनी प्रसन्न होऊन त्याला दर्शन दिलं. श्री दत्तात्रय प्रभू मा मानववेश स्वीकार करून मेरुवाळ्या तळ्यामध्ये स्नान करून तळ्याच्या काठी केस सुकवत होते. या सहस्र अर्जुनाने या कार्तिक पुत्राने पाहिलं तेव्हा तो तिथून पटकन उठून गेला आणि आपल्या थोट्या हातावर विस्तू घेतला आणि त्याच्यावर सुवासिक धूप दीप असं द्र द्रव्य टाकून श्री दत्तात्रय प्रभूंच्या केसांना धूप देत श्री दत्तात्रय प्रभूंचे स्तुती स्तवन करू लागला होता. धुपादी सुगंधित द्रव्यांची सुवासिकता संपून गेली होती आणि आता त्याची कातडी कातडी जळाल्याचा वास येऊ लागला. मग मात्र श्री दत्तात्रय प्रभूने तत्काळ मागे फिरून पाहिले व कार्तिक पुत्राकडे प्रसन्नतापूर्वक अवलोकित ते म्हणाले, टाकून दे झटकन तो विस्तव खाली टाक. श्री दत्तात्रय प्रभू असे म्हणताच त्या कार्तिक पुत्राने पटकन पुढे होऊन श्री दत्तात्रय प्रभूंचे चरण धरले आणि आपले सगळे दुःख, आपली दुःखद कहाणी तो श्री दत्तात्रय प्रभूला सांगू लागला. साक्षात परब्रह्म परमेश्वराला तो सांगू लागला आपलं दुःख. आता आपणच माझे दुःख निवारण करता करावे असं तो श्री दत्तात्रय प्रभूंना परमेश्वराला विनवू लागला. आणि त्या दयाळू परमेश्वराने प्रसन्न होऊन श्री दत्तात्रय प्रभूंनी कुंती कार्तिक पुत्राला दोनच काय पण हजार हात दिले व त्याला अनुज्ञा देत ते म्हणाले, जा आणि सुखाने राज्य संपदा भोग. या जगामध्ये कुणीही तुझा पराभव करू शकणार नाही. तू अजिंक्य वीर ठरशील. पण एक लक्षात ठेव, चुकून देखील कधी गाय, स्त्री आणि ब्राह्मण यांच्यावर शस्त्रघात करू नकोस, यांचा कधी अपमान करू नकोस. आमचे वरदान नष्ट होणार नाही. आणि जर तू हे नाही केलंस, हे जर तू स्त्री, ब्राह्मण आणि गाय यांची हत्या केलीस तर आमचं वरदान नष्ट होऊन तुला तुझ्या प्राणाला मात्र मुकावे लागेल. श्री दत्तात्रय प्रभूंच्या या वरप्रसादाने सहस्र अर्जुनाला सह एक हजार हात लाभले आणि त्या कार्तिक पुत्राने सहस्र अर्जुनाने महिकावतीचे राज्य पुन्हा प्राप्त केले व तो राज्य उपभोगू लागला. पण शौर्य, धन, संपदा याच्यामुळे मात्र तो सहस्र अर्जुन, तो कार्तिक पुत्र हळूहळू गर्विष्ठ बनत चालला होता आणि त्यातच त्याला शिकारीचाही नाद लागला. असंच एके दिवशी सहस्र अर्जुन शिकारी निमित्त विंध्य पर्वतावर आला आणि त्या अरण्यामध्ये भटकत भटकत ते दूरपर्यंत गेले होते. उन्हाळ्याचे दिवस होते आणि त्या कार्तिक पुत्राला अतिशय तहान लागली होती. तेव्हा तो सेवकाला म्हणतो, इथे कुठे जवळपास पाणी असेल तर बघ. सेवक सर्व दूर तपास करून आले होते, पण त्यांना कुठे तपास लागत नव्हता. तितक्यात काही सेवकांना अचानक एक साधू दिसला. ते त्यांच्यासमोर उभे राहून हात जोडीत म्हणाले, हे सज्जना, इथे कुठे पाणी मिळण्याची शक्यता आहे का? तेव्हा तो ऋषी, तो संन्यासी म्हणतो, का नाही, तुम्ही असेच समोर पलीकडे जा, तिथे जमदग्नी नावाचा महान तपस्वी ऋषी वास्तव्य करीत आहे, त्यांच्याजवळ पाणी मागा. असे म्हणून तो तो साधू तिथून निघून गेला. सेवक तत्काळ त्या जमदग्नीच्या आश्रमात गेले व विनंती करीत म्हणाले, हे ऋषीवर्या, आमचा राजा तहानेने व्याकुळ झालेला आहे, तरी मेहरबानी करून आमच्या राज्याची तृष्णा शमवावी, आम्हाला थोडंसं पाणी द्यावं. तेव्हा तो जमदग्नी ऋषी ध्यानमग्न होते. सेवकाची विनंती ऐकून ऋषी पत्नीने म्हणजेच रेणुका देवीने वड्याच्या पानाचे दोन द्रोण तयार केले व त्यात पाणी भरून सेवकाच्या हाती देत ती म्हणाली, त्यातील एक द्रोण राजाला द्यावं, एक द्रोण खोलगट भाग पाहून त्याला त्यात टाका, म्हणजे तिथे पाणीच पाणी होईल. सेवकाने रेणुकेने सांगितल्यानुसार एक द्रोण राजाला दिले व दुसऱ्या द्रोण खोलगट भाग पाहून त्यात ओतलं. तितक्यात तो संपूर्ण भाग शीतल मधुर अशा पाण्याने भरून निघाला होता. तिथे सर्व सेना तृप्त होईपर्यंत पाणी प्याली. पण हे सर्व पाहून या राजाच्या मनामध्ये मात्र मोह निर्माण झाला. त्याने तपोधन सामर्थ्य राशी जमदग्नीचे दर्शन घ्यायचे ठरविले व तो त्याच प्र त्याप्रमाणे सर्व सेनेसह निघाला.
जमदग्नी दिसताच त्याने त्याच्या पायाला मिठी मारली व त्याचे अनेक प्रकारे स्तुती करू लागला. जमदग्नीनेही राजाचा योग्य प्रकारे आदर केला, सत्कार केला. नंतर ती रेणुका माता रेणुका माता जमदग्नीला म्हणाली, हे पुण्यवान स्वामिया, राजाला भोजनासाठी विनवावे. पण त्यावर उत्तर देत ऋषी म्हणाले, हे प्रिये, तू व्यर्थच असा विचार करीत आहेस. अगे हे राजे लोक अतिशय कुटील वृत्तीचे आणि गर्वाभिमानी असतात. शिवाय त्यांच्या अंतःकरणात सदैव पापवासना वास करीत असून त्यामुळे हे कमालीचे दुष्ट बनलेले असतात. तरीही आग्रह करीत धरीत रेणुका म्हणाली, हे प्रियवरा, तहानलेला पाणी भुके असलेल्यांना भोजन देणे हा उचित धर्म आहे, तरी आपणास योग्य वाटेल तसे करा. मात्र त्या जमदग्नीने आपल्या मंत्र सामर्थ्याने स्वर्गाहून कामधेनूला बोलवून घेतले. तेव्हा त्या जमदग्नीने राजाला जेवणासाठी भोजनासाठी आमंत्रण दिले आणि इकडे राजाच्या अफाट सैन्याच्या पंक्ती बसल्या. त्यात क्षणी खीर, पोळी, तूप, विविध प्रकारच्या भाज्या, पांढरा शुभ्र भात असे अनेक अमृतमय पदार्थ भरभरून येऊ लागले. त्यामुळे राजा अधिकच चकित होऊन आपल्या मंत्र्याला म्हणाला, अहो, जे अन्न आम्हाला देखील पाहायला मिळत नाही अशा अन्नाची निष्पत्ती इतक्या तडकाफडकी कशी होते? तेव्हा तो मंत्री राजाला सल्ला देतो, हे राजन, ऋषीच्या सामर्थ्याचा काहीच थांगपत्ता लागत नाही, तरी आपण गुहेत जाऊन मात्र चौकशी करावी. राजालाही राहावेना, त्याने झटकन उठून गुहेमध्ये गुहेत प्रवेश केला आणि पाहतो पाहतो तर समोर पांढऱ्या शुभ्र वर्णाची कामधेनू उभी. राजाच्या मनात लगेच अभिलाषा जागी झाली. त्यांच्या मनातला मोह संचारला होता आणि तो जमदग्नीला म्हणाला, हे मुनिवरा, ही कामधेनू आम्हाला दे. तेव्हा तो जमदग्नी म्हणाला, राजेंद्र, ती स्वर्गाची संपत्ती असून इंद्र ती आमच्यासाठी पाठवित असतो, तरी ती आम्ही आपणाला देऊ शकत नाही. तेव्हा राजा म्हणतो, कोण इंद्र? अहो त्याला कोण विचारतो? तुम्ही चुपचाप कामधेनू आमच्या स्वाधीन करा. असे म्हणून राजाने ती कामधेनू सोडली देखील. पण बंधमुक्त बंधनातून मुक्त होताच ती कामधेनू सैरावैरा पळू लागली आणि सेवक तिला पकडण्याचा प्रयत्न करू लागले. ती काही कोणाच्या हाती सापडेना. ते तिला आसुडाने मारू लागले. मात्र कामधेनू अतिशय क्रोधात होऊन खूर आपटू आपटू लागली, शिंगे रोखू लागली, शेपटी जमिनीवर आपटू लागली. तो तो चतुरंग सैन्याचे महासमूह समूह निर्माण होऊ लागले. दोन्ही सैन्यात तुंबळ युद्ध सुरू झाले. थोड्याच वेळामध्ये कामधेनूच्या सैन्याने राजाच्या मंत्र्यासहित सर्वांचा निपात केला. तितक्यात कामधेनू तितक्यात कामधेनूचे सर्व सैन्य अदृश्य झाले व कामधेनूही स्वर्गात गेली. डोळ्यासमोर घडलेला प्रकार हा हाहाकार पाहून राजा अतिशय क्रोधाने संतप्त झाला होता. परंतु तिथे उरले होते फक्त स्वतः सहस्त्र अर्जुन, जमदाग्नी आणि रेणुका. सहस्त्र अर्जुनाने सगळा राग त्या जमदाग्नीवर, त्या ऋषीवर काढला आणि झटकन तलवार काढून तो जमदाग्नीवर सपासप वार करू लागला. पहिल्याच वारात जमदाग्नी जमिनीवर कोसळला. हे दृश्य पाहून रेणुका धावली होती व पतीचे प्राण वाचवण्यासाठी तिने जमदाग्नीला कवटाळले होते. परंतु क्रोधात राजा क्रोधामध्ये राजाच्या काहीच लक्षात येईना. तो सारखे वार करीत राहिला. बिचाऱ्या रेणुकाला एकवीस घाव लागले. ती घायाळ होऊन पडताच राजा तेथून निघून गेला. जमदाग्नीने इहलोकीची यात्रा संपवली होती. रेणुकेचे प्राणही कंठाशी आले होते. या दंपत्याला परशुराम नावाचा महाप्रतापी पुत्र होता. तो त्यावेळी कैलास पर्वतावर प्रत्यक्ष महेशाच्या हातून धनुर्विद्याचे शिक्षण घेत होता. तो महेशाची सेवा करीत असताना रेणुकाचा हमरडा व परशुरामाला मारलेली हाक ऐकून महेशजी म्हणजे शंकर परशुरामाला म्हणाले, पुत्रा, तुझे माता पिता संकटात आहेत. तू लवकर त्यांच्या समाज त्यांच्या समाचारासाठी जाणे उचित आहे. शंकराची आज्ञा घेऊन परशुराम ताबडतोब आश्रमात आला. पाहतो तर माता पिता निश्चेष्ट पडलेले. तो खूप दुःख करू लागला. तितक्यात किंचित डोळे उघडून रेणुका बोलू लागली, हे पुत्रा, सहस्रा अर्जुनाने आमची अशी स्थिती केली आहे. केवळ केवळ तुझी भेट व्हावी म्हणून मी कंठामध्ये प्राण आणून तुझी वाट पाहत होते. असो, आता झाले ते झाले. तू एक काम कर, कोरी भूमिका शोधून आमच्या दोघांचा निक्षेप कर. पण माते, हे सर्व जग क्रिमी कीटकाने भरून राहिलेलं आहे. मग पृथ्वी तलावर निष्कलंक भूमी, कोरी भूमी मी कुठून सापडणार? परशुराम असं संशयपूर्वक आपल्या मातेला म्हणू लागला. तेव्हा रेणुका म्हणते, पुत्रा, तू ताबडतोब कावड करून आम्हाला सह्याद्री पर्वतावर घेऊन चल आणि तिथे श्री दत्तात्रय प्रभूंचे वास्तव्य असून ते नक्कीच माझ्यावर दया करतील. माते, पण मी त्या अल्पक्षरास कसा शोधू? परशुराम पुन्हा संशय होऊन शंकित होऊन म्हणाला, पुत्रा, दृष्टिक्षेपात त्या कावडीच्या शुष्क काष्टांना कोंब फुटील ना, तेच श्री दत्तात्रय प्रभू आहेत असे जाण व त्यांच्या चरणी विनम्र हो, तेच तुझे सहाय्यक होतील, असे म्हणून रेणुकाने प्राण सोडला होता. परशुराम माता पित्यांना कावडीत ठेवून व कावड खांद्यावर टाकून श्री दत्तात्रय दत्तात्रय नामाच्या गजरात सह्याद्री पर्वताची वाटचाल करू लागला. सह्याद्री पर्वतावर पोहोचल्यावर त्याने सह्याद्री पर्वताला प्रदक्षिणा घालण्यास सुरुवात केली.
दोन प्रदक्षिणा पूर्ण झाल्या तरी श्री दत्तात्रय प्रभूंनी दर्शन दिले नाही. परशुराम कुठेही न थांबता आणि काहीही न खाता पिता असं प्रदक्षिणा घालीत होता. त्याने नेटाने तिसरी प्रदक्षिणा चालू केली आणि मला लवकरात लवकर दर्शन देण्याविषयी श्री दत्तात्रय प्रभूंची प्रार्थना करीत परशुराम चालत होता. तितक्यात अघटित घडले. शुष्क काष्टांच्या कावडीला सर्व बाजूने कवळे कवळे लुसलुशीत असे कोंब फुटले होते. परशुरामाला अतिशय आनंद झाला. आनंदित होऊन परशुरामाने समोर पाहिले तर श्री दत्तात्रय प्रभू पारधी वेशात उभे होते. परशुरामाने धावून श्री प्रभूच्या चरणाला कडकडून मिठी मारली व अनेक प्र प्रकारे स्तुती स्तवन करून त्याने विनंती केली, हे जगतपालका कृपानिधी, माझ्या निरपराध माता पित्यांचा कुबुद्धी सहस्र अर्जुनाने वध केला. मग मातेने आमच्या देहाचा निक्षेप कोऱ्या भूमीवर करावा अशी इच्छा व्यक्त केली आहे. तरी आपण कृपाळी होऊन कोऱ्या भूमिके भूमिकेचे दातृत्व करावे. श्री दत्तात्रय प्रभूंनी प्रसन्न हो कावड सौंदर्य जवळ घ्यायला सांगितली. नंतर अग्रोदक आणायला सांगितले. परशु म्हणजे सर्व तीर्थांचे थोडे थोडे उदक पाणी घेऊन यायला परशुरामाला सांगितले होते. तेव्हा त्या परशुरामाने बाणाच्या साहाय्याने सप्ततळ्यातून पाणी काढले व आपल्या श्रीचरण आपल्या श्री दत्तात्रय प्रभूचे त्या पाण्याने श्रीचरण धुतले. नंतर ते चरणोदक त्या भूमीवर शिंपडले. मग सर्व प्रकारचे अंत्यसंस्कार कर उरकून तो श्री दत्तात्रय प्रभूपुढे दीनवंदनाने उभा राहिला व त्यांची अनंत प्रकारे स्तुती करू लागला. तेव्हा श्री दत्तात्रय प्रभू अमृतमय शब्दात म्हणाले, हे भार्गवा, तू चिरंजीव होशील. या पृथ्वी तलावर तुला जिंकेल असा कोणीच वीर जन्माला येणार नाही. जी जी दयाघना पण आपणच सहस्र अर्जुनाला जिंकण्याचे वरदान दिले आहे. मग जर त्यांच्याशी माझा संघर्ष निर्माण झालाच तर या दोन्ही वरदानाची संगती कशी लावायची? परशुराम कुतूहलपणे आनंद आनंदाने म्हणाला. तेव्हा श्री दत्तात्रय प्रभू म्हणतात, भार्गवा, सहस्र अर्जुनाने आमच्या आज्ञेचे उल्लंघन केले आहे. आता त्यांचे रक्षण कोण करेल? श्री दत्तात्रय प्रभू अभयवचन देत म्हणाले. नंतर परशुराम प्रभू प्रभूंची आज्ञा घेऊन श्री दत्तात्रय प्रभूंची आज्ञा घेऊन निघाला. तो थेट त्याने महिकावती गाठली. आता त्याला आपल्या माता पित्याच्या वधाचा प्रतिशोधाशिवाय काहीही दिसत नव्हते. त्याने तुंबळ युद्ध करून सहस्र अर्जुनाला यमसदनी पाठवले. इतकेच नाही तर एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली ती या परशुरामाने. कशामुळे? श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन, श्री दत्तात्रय प्रभूचं वरदान या परशुरामासोबत होतं. तर अशा प्रकारे या लीळेतून आपण मोह जीवनामध्ये संतुष्ट राहणं खूप महत्त्वाचं आहे. मोह सोडून जे आहे त्याच्यामध्येच समाधान मानणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर असेच अनिष्ट आपल्याकडून कळत नकळत घडल्या जातात आणि त्याने परमेश्वरसुद्धा दुरावला जातो, उदास होतात. दंडवत प्रणाम. जय श्री दत्तात्रय प्रभू. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.